लघवीला जाऊन येऊ द्या मला. हे बघा, चार पाच चार पाच अमित कुळार, शंभू पवार पुकारायचं. सहा सात यश शिंदे बाजेवाडी हे पुकारायचं एका बाजूला. आणि आता ही चाळीस किलो चालू आहे, तिसरी फेरी. हे बघा, ही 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 चाळीस झालं, हे अठ्ठेचाळीस घ्यायचं, तिसरी फेरी हे. आणि असं हरलेलं टिक करायचं आपलं आपल्या माहितीसाठी.
या दोन घेऊ होता चार पाच
चार पाच चालू आहे, सहा सात पुकारा.
सहा आणि सात पुकारतो या मध.
चालू कुस्ती संपल्यानंतर ये शिंदे वाजेवाडी लाल कास्टूम आणि किरण कोळपे नावरा निळा कास्टूम बासष्ट किलो पुरुष गाठ
सर नाव लिहून द्या मला तिचं. सर वाकचौरे आणि ते पोरीचं नाव काय आलं त्या कुस्तीचं?
ताबडतोब तयार करून आखाड्यावर यायचंय.
एक सूचना आहे, सर्वांनी सर्वांनी ध्यान देऊन ऐका. या ठिकाणी सर नाव काय त्या मुलीचं? सर मुलीचं नाव काय? वैष्णवी गावटे म्हणून मुलगी या ठिकाणी एक विजयी झालेली आहे. तिच्याबरोबर इशिका वाकचौरे ही कुस्ती या ठिकाणी झाली होती. त्या मुली ती मुलगी दुसऱ्या मुलीच्या नावावर गेली, ती आहे हिंगणीची. तिचं नाव काय तिकडलं? वाखारे. इथं मास्क लावून मग वजन दिलं आपल्या गावट्याच्या मुलीच्या नावावरती, ती खेळली तिच्या रेकॉर्डवरती आणि आता ती रेकॉर्ड घेऊन बोलवलं तर निघून गेली या. तर तिचे को संबंधित लोक होती, म्हणले बरोबर आहे तिथं ते चुकीचंच आहे, म्हणून तिला सर बाजू सर ना तिला बाद करायची आणि तिच्या जाग्यावर जी हरलेली मुलगी आहे वाकचौरे तिला पुढं घ्यायची. हां, इशिका वाकचौरे. हे याच्यासाठी करतोय, ही मुलगी जर आता परत कुठं कॉलेजला आली, कॉलेजला खेळायला आली किंवा इतर स्पर्धेत आली तर सर तिला सुद्धा एक नोटीस काढा आणि तिला आहे ना पाच वर्षाची बंदी काढा, शिरूर तालुक्यात खेळून द्यायची नाही तिला परत. हा
यश शिंदे लाल कास्टोम, चला ताबडतोब आतमध्ये. किरण कोळपे निळा कास्टोम, बासष्ट किलो वजन गट. दोघांनाही पहिला पुकार.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं माननीय श्री यशवंत भाऊ पाचंगे, अध्यक्ष आंबेगाव शिरूर मतदान संघ काँग्रेस आहे, हे या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेत.
यश शिंदे बासष्ट किलो वजन गट, यश शिंदे आणि किरण कोळपे आहेत का?
त्यांच्याबरोबर माननीय श्री सुनीलराव फलके हे या ठिकाणी उपस्थित झालेत.
चला ताबडतोब.
आपणा सर्वांचं स्वागत.
ते बोलायला बंद पडू द्या. नाना काय झालं त्या पोरीचं? कुठली? हा वैष्णवी गावठी बाद ना. आता ऐकून घ्या की नाना. ऐ ऐ ही वैष्णवी गावठे ना, बादच ना सगळीकडून करायचे आता. हे बघा वैष्णवी गावठे ना, हे बघा इथं बाद, इथं बाद, हा चौथ्या फेरीत इथं बाद, बरोबर का नाना? हा राऊंड आपल्याला आता फायद्याचा. हा नाही ते ऑटोमॅटिक आलं. इकडे कोण झालं? वरे सर, इकडे कोण विजयी झालं? सहा. अरे थांबा बाबा थांब, दोनच मिनिटं थांब. ए इकडे कोण विजयी झालं? अमित कुला वरे, अमित कुलाळ विजय. हा यश शिंदे, यश शिंदे रेड कास्ट्यूम पहिला पुकार. किरण कोळपे नाहोरा ब्ल्यू कास्ट्यूम पहिला पुकार. चला यश शिंदे दुसरा पुकार. किरण कोळपे नाहोरा, चला आतमध्ये. Yash Shinde Wajewadi second call. Yash Shinde Wajewadi पहिला पुकार, दुसरा पुकार, दोन पुकार झाले ना. वाजेवाडी जाय का कोणी?
या शिंदे वाजेवाडी तिसरा अंतिम पुकार गैरहजर. किरण कोळपे विजय करा. काका थोरात, काका Thorat red costume, Arnav Sasane Ranjangaon blue costume. पहिला पुकार काका थोरात मांडवगण पहिला पुकार. अर्णव ससाने रांजणगाव ब्ल्यू कास्ट्यूम. चला लवकर.
तर दोन चालवायच्या अडचण चौऱ्याहत्तर
हा
तरच जिंकले आपण. अडचण चौऱ्याहत्तर काढली तर जिंकलो मग. ते काढून आहे ना सेमी फायनल दोन चार काढून टाकू.
झाल्या
सेमी फायनल खालच्या दोन चार काढून टाकू. हे झाल्यावर टाइम बघू.
नाही नाही एवढ्याच. थांबा. कोण जिंकली? अक्षरा. अक्षरा किती किलो ग बाळा? चाळीस ना? अक्षरा विजयी. हा Rajshree Kolpe red costume, Anjali Ingale blue costume. Rajshree Kolpe चला बाळा. अंजली इंगळे. हा
कन्फर्म करा,
एवढाच राहू नाही, कन्फर्म करा.
नाही तर सगळं
राजश्री कोळपे, अंजली इंगळे. अठ्ठेचाळीस किलो आता. Minal Dhumal red costume, Ishika Waghchaure blue costume. ना ना आता ही तर बाद झाली, त्यामुळे ही विजयी झाली, बरोबर का ना?
हो आता
ती ती पण कन तिथं करा पुढं. कोर्स शीट, ते कोर्स शीट आहे ना.
हो पुढे चाल करायची, बाद करा आणि पुढे चाल करा.